शहरात पुन्हा एकदा कोयता गँग सक्रिय. मागील एक महिन्यात नाशिक रोड परिसरात कोयता गँगची तिसऱ्यांदा दहशत. नाशिक रोडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक भाजी मार्केट येथे शुक्रवार दिनांक 7 मार्च रोजी दुपारी 3:30च्या सुमारास काही अज्ञातांनी हातात कोयते घेऊन दहशत माजवल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजी मार्केटमध्येच असलेल्या अवैध मटका अड्ड्यावर 4 ते 5 जणांच्या टोळक्याने घुसून कोयते मारत तोडफोड केली. यावेळी भाजी विक्रेते व भाजी घेण्यासाठी आलेल्या महिला व नागरिकांची पळापळ झाल्याने नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांनी अशा टवाळखोरांवर कारवाई करण्याचे आदेशित केले असून सलग नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत खून, चोरी, दहशत निर्माण करणे थांबता थांबेना. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावरच अनेक अवैध धंदे असल्याने याच अवैध धंद्यावर गुन्हेगारांचे अड्डे बनल्याची चर्चा सर्वसामान्यांमध्ये होत आहे. नाशिक रोड परिसरात क्षुल्लक कारणाहून कोयते, तलवारी, चाकू, सुर्या घेत टवाळखोर बिनधास्तपणे कोणतीही धाक पाळत नसून कायदा पायदळी टाकत परिसरात दहशत माजवत आहे. या घटनेनंतरही नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंदे व गुन्हेगारांवर नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी काय कारवाई करणार याकडे संपूर्ण नाशिककरांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Nashik Varta news, Nashik.